वल्लरी प्रकाशनाबद्दल सांगते. vallari media ची मातृसंस्था असलेली vallari prakashan ही मराठी साहित्यसृष्टीतली अभिजात मराठी साहित्य प्रकाशित करणारी पुणे स्थित प्रकाशन संस्था आहे. प्रेम, प्रामाणिकपणा आणि विश्वास या तीन स्तंभांवर वल्लरीचं काम उभं आहे. वल्लरी प्रकाशनाची संपूर्ण टीम सातत्यानं कल्पकता, सृजनशीलता आणि नाविन्यतेचा ध्यास घेत असते. नवतंत्रज्ञानाचा अत्यंत प्रभावी वापर, लेखक, कवी, कवयित्रींशी अत्यंत आपुलकीचा संवाद आणि निव्वळ व्यावसायिकतेच्या ही पलीकडं साहित्य विषयाचे प्रेम यामुळे वल्लरी प्रकाशनाने अल्पावधीतच नवे विक्रम प्रस्थापित केलेले आहेत. अवघ्या 2 वर्षांच्या काळात वल्लरी प्रकाशनाने 200हून अधिक पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. तर आज प्रकाशित होत असलेल्या कुमुदिनीसह 16 प्रातिनिधिक काव्यसंग्रहाचं प्रकाशनही केलेलं आहे. मराठी साहित्यसृष्टीतील नामवंत साहित्यिक, लेखक, कवी हे वल्लरीच्या व्यासपीठावर उपस्थित राहिलेले आहेत. मराठी प्रकाशन क्षेत्रात पुस्तकांच्या मुखपृष्ठ निर्मितीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा सर्वप्रथम यशस्वी वापर वल्लरी प्रकाशनाने केलेला आहे. प्रकाशनाच्या व्यवसायात वल्लरीने नवीन व्यावसायिक परिमाणे निर्माण करून यशस्वीपणे काही प्रकल्प राबवलेले आहेत. प्रातिनिधिक काव्यसंग्रह हा त्याचाच एक भाग झालेला आहे. याशिवाय कर्तृत्ववान व्यक्तींच्या यशोगाथा सांगणारा गगन भरारी हा प्रकल्पही या नवीन परिमाणाचे एक यशस्वी उदाहरण आहे. मुद्रित माध्यमासमवेतच वल्लरीने डिजिटल माध्यमातही नाममुद्रा रोवलेली आहे. समाज माध्यमांवरील अस्तित्वासह वल्लरीचे शब्द वल्लरी हे यूट्यूब चॅनल असून या चॅनलवरून साहित्याशी संबंधित अत्यंत दर्जेदार आशय प्रसारित केला जातो. विशेष म्हणजे प्रतिभावान साहित्य निर्मिती करणाऱ्या सर्वांसाठी हे व्यासपीठ खुले आहे. या चॅनलवरील व्हिडिओ दररोज सरासरी 1 तास बघितले जातात. आज वल्लरी प्रकाशनाने लेखक, कवी यांच्याशी आपुलकीने बोलणारे प्रकाशक आणि राज्यभरातील कवी कवयित्रींचे हक्काचे प्रकाशक म्हणून नावलौकिक मिळवलेलं आहे. वल्लरीच्या कार्यालयात एक वाक्य लिहिलेलं आहे. तुम्ही गेला असाल तर नक्की बघितलं असेल ते वाक्य. हे आमचं कार्यालय नसून हे आमचं स्वप्न आहे आणि आमच्या स्वप्नात आपले स्वागत आहे.
खरोखरच आम्ही vallari prakashan याची अनुभूती घेत असून आम्ही केवळ आमचेच स्वप्न जगत नाही आहोत, तर आमच्या लेखक कवी कवयित्रींच्या स्वप्नांना सत्यात घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि हे अगदी 100% खरं आहे असं मला वाटतं. समाजातील मान्यवर मंडळी, आपणासारखे सुज्ञ रसिक यांचे आशीर्वाद, शुभेच्छा आणि सहकार्याच्या बळावर वल्लरीचे वेलू गगनाला स्पर्श करण्याची आस बाळगत आहे. तुमची साथ आहे याची ग्वाही तुम्ही आम्हाला देणारच आहात. आपली साथ अशीच अखंडपणे लाभत राहील याची आम्हाला खात्री आहे. मनपूर्वक धन्यवाद.